दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस रोजी क्राईमच्या D C P Kale madam, A C P Sonawane madam, P I Shri Dorge साहेब यांच्या नेतृत्वाखाली ए पी I Shri Sandeep Patil यांना जे गुप्त माहिती मिळालं होतं, त्यानुसार त्यांनी आणि त्यांच्या टीमनी पोलीस रेकॉर्डवरील एक घरफोडी चोरीतील आरोपी राजकुमार विभूते, राहणार बोरामणी, दक्षिण सोलापूर, हे एक ठराविक ठिकाणी येणार आहे म्हणून त्यांना माहिती होतं. त्यानुसार त्यांनी श्री संदीप पाटील आणि त्यांच्या टीमनी तिथे छापा मारून त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या इंट्रागेशन दरम्यान त्यांनी आपलं सोलापूर शहर हद्दीत जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या एकशे अकरा ऑब्लिक दोन हजार चोवीस या घरफोडी केलेले म्हणून कबुली दिले. त्यावर त्यांना त्या गुन्ह्यात अटक करून त्यात गेलेले मुद्देमाल रिकव्हरी केलेले आहेत आणि सोबत जे इंट्रॉगेशन दरम्यान त्यांनी दोन हजार तेवीसलाही आमच्याकडे जोडभावी पेठला दोन गुन्हे आणि फौजदार छावडीला एक गुन्हे केलेले असं कबुली दिलं. त्या गुन्ह्याच्या जे गेलेले माल आहेत तेही रिकव्हर केलेले आहेत आणि सोबतच आपलं बारामती शहर पोस्टेच्या एक घरफोडी आणि बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या एक घरफोडी अशा त्यांनी कबुली दिल्या आणि त्यातही जे गेलेले माल आहे ते मुद्देमाल रिकव्हर केलेले आहेत. यात एकूण जोडभावी पेठच्या एकशे अकरा दोन ऑब्लिक चोवीस केसमध्ये दोनशे अकरा पॉईंट तीन ग्राम सोने म्हणजे जवळपास एकवीस तोळे सोने रिकव्हर झालेले आहे. एकशे एकसष्ट ऑब्लिक तेवीस या घरफोडीत पाच हजार चारशे वीस म्हणजे जवळपास साडेपाच किलो चांदी रिकव्हर झालेले आहे. सी आर नंबर पाचशे त्र्याऐंशी दो ऑब्लिक दोन हजार तेवीस यात बासष्ट ग्राम सोने, फौजदार छावडीच्या चारशे एकोणऐंशी ऑब्लिक तेवीस या घरफोडीत एकशे पंधरा पॉईंट पाच ग्राम सोने म्हणजे अकरा साडे अकरा तोळे सोने रिकव्हर झालेले आहे. बारामती शहर पोलीस स्टेशनच्या एकशे एकोणसाठ ऑब्लिक चोवीस या केसमध्ये दहा किलो चारशे चाळीस ग्राम चांदीच्या वस्तू रिकव्हर झालेल्या आहेत. बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या एकशे चौरे चौऱ्याहत्तर ऑब्लिक चोवीस या घरफोडीत जवळपास दोन किलो चांदीच्या वस्तू जमा झाल्या, जप्त केलेल्या आहेत. एकूण तीनशे एकोणनव्वद पॉईंट तीन तीन ग्राम सोने आणि सतरा किलो आठशे पैंतीस ग्राम चांदीच्या वस्तू एवढं जप्त केलेलं आहे. यात टोटल मुद्देमालच्या किंमत आपल्याला दिलेल्या आहेत अठ्ठावीस लाख एक्केचाळीस हजार चारशे रुपये किमतीच्या मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेले आहेत. हे क्राईम ब्रांचच्या टीमच्या एक खूप यशस्वी कामगिरी आहे. त्याबद्दल त्यांच्याकडे जे गाडीमधून घरफोडी करण्यासाठी जे वापरतात ते कटर वेटर जे आहेत तशा वस्तूही जप्त केलेल्या आहेत. आणि जे मेल्ट करण्यासाठी जे सोना चांदा मेल्ट चांदी मेल्ट करण्यासाठी जे वापरण्याचे इलेक्ट्रिक इक्विपमेंट जे आहेत तेही त्यांच्याकडून मिळालं आहे. सो आता पुराणा केसेस जे आहे त्याच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये हे सर्व गोष्ट ऍड होईल आणि चांगला चार्जशीट आम्ही कोर्टासमोर पेश करणार.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.